नमस्कार, मी swara. आज तुम्हाला थंडगार असा मठ्ठा उन्हाळ्यामध्ये बनवून दाखवते. आता या ठिकाणी थंडगार असं ताक घेतलेलं आहे मी. आणि जर तुमच्याकडे ताक नसेल तर दही तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते. एक वाटी दही आणि दोन वाट्या पाणी टाकून ताक तयार करा. आणि त्यासाठी लागणारे साहित्य बघा, इथे चवीप्रमाणे मीठ, इथं काळ्या मिठाचा वापर करा, मी साधंच वापरते. चाट मसाला थोडासा लागेल, अर्धा चमचा साखर लागेल. आणि हे कोथिंबीर हिरवी बारीक चिरून घेतली, एक मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडाही ठेचून घेतलेला आहे. जिऱ्याची पावडर अर्धा चमचा आणि हे भाजलेलं जिरं आहे. आणि या ठिकाणी भाजलेल्या जिऱ्याचीच पावडर वापरायची आहे. जर तुमच्याकडे नसेल जिरं भाजून घ्या आणि मिक्सरला फिरून घ्या. आता सर्व हे टाकून घेते त्यामध्ये. आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, नक्की करून बघा. आणि छान एकजीव करून घेते. इथे पाहू शकता किती छान दिसतंय. यामध्ये काळं मीठ असेल तुमच्याकडे ते टाका, माझ्याकडे नव्हतं आणि मला आवडत पण नाही, त्याच्यामुळे मी साधंच मिठाचा वापर केलेला आहे. आता हे ग्लासमध्ये टाकून घेते मी. आणि या उन्हाळ्यामध्ये बनवून पहा. अशा प्रकारे ग्लास भरून घेतलेले आहेत, मठ्ठा तयार आहे. नक्की करा, आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.